बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आटपाडी तालुक्यात वाळू माफियांचा उच्छाद थांबायचं नाव घेत नाही आणि या सर्व गोंधळामागे तहसीलदारांचाच अभयाचा थेट आरोप. गेल्या एक महिन्यापासून आटपाडीत अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मोठमोठे डंपर दिवसरात्र वाळू वाहतूक करतायत आणि थेट आरोप आहे, तहसीलदार शीतल बंडगर यांच्या इशाऱ्यावरच हा गोरखधंदा सुरू आहे.
माननीय आपल्या आटपाडी तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती शीतल बंडगर मॅडम जेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये हजर झालेत तेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये वाळू माफियांचा उत्माद प्रचंड वाढलेला आहे आणि आटपाडी तालुक्यामध्ये जवळजवळ इकडून सोलापूरमधून असेल, इकडं सातारा साईड असेल, सांगलीकडून जवळजवळ 40 ते 50 डंपर रोज वाळू भरण्यासाठी येतात. अतिशय प्रचंड वाळू उपसा आटपाडी तालुक्यातून होतोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी कालच या गोष्टीचे मेल केला आणि मुख्यमंत्र्यांचा आपल्याला मेलचा रिप्लाय सुद्धा आलाय. संबंधित व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण योग्य ती कारवाई करू असा आपल्याला मेल सुद्धा आलेला आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मेलद्वारे चौकशीची मागणी केली आहे. दोषीवर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन पेटवू असा इशारा दिला आहे.
माझी प्रशासनाकडे अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की दरम्यानच्या काळात ह्या महिन्याभरामध्ये इतकी प्रचंड वाळू उपसा तालुक्यामध्ये झालेलं आहे, यामध्ये जे जे प्रशासनामधले अधिकारी आहेत यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. माननीय बंडगर मॅडम यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण एखादा नवीन अधिकारी येतो त्यावेळेस या तालुक्यामध्ये एक प्रशासनावर एक दबदबा होतो, एक वचक असती.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे वाळू माफियांनी इतकी हिंमत केली आहे की ते खुलेआम इंस्टाग्राम, फेसबुकवर वाळू उपशाचे व्हिडिओ टाकत आहेत. यावरूनच वाळू तस्करी किती बेलगाम झाली आहे याचा अंदाज येतो.
मॅडम आल्यापासून तशी कुठलीही प्रकारची गोष्ट होताना दिसलेली नाही. याचा अर्थ असा होतो की मॅडमचं कुठंतरी अभय आहे या वाळू माफियांना, मॅडमचं कुठंतरी समर्थन आहे असं दिसतंय. कारण मॅडम आल्यापासून प्रचंड उत्खनन वाढलेलं आहे आणि वाळू माफियांना एकदम ताकद आल्यासारखं झालेलं आहे. वाळू माफियाचे अनेक मी रील्स सोशल मीडियावर ठेवताना बघितले, स्टेटसला ठेवतात, इन्स्टाला ठेवतात. एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून लोकांच्याकडे हे मला समजत नाही. याची कुठंतरी चौकशी झाली पाहिजे. वाळू माफियांना एवढं बळ कुठून आलं याची सुद्धा प्रशासनाने चौकशी झाली पाहिजे म्हणून मी माननीय मंत्री महोदयांना मेल केलेला आहे. तरी सुद्धा मॅडमना मी परवा भेटून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. गेल्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर वाळू माफियाचं उत्खनन थांबलं नाही तर आम्ही तहसीलदार यांच्या ऑफिससमोर आणि बंडगर मॅडम यांच्या विरोधात धरणे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीनं आपण करणार आहोत.
आटपाडी शहरात सर्वत्र CCTV कॅमेरे बसवले असले तरी सध्या ते सर्व बंद आहेत आणि आरोप असा, हे कॅमेरे मुद्दाम बंद ठेवले गेले जेणेकरून वाळू उपसा व वाहतूक कॅमेऱ्यात कैद होऊ नये. तहसीलदार शीतल बंडगर यांच्यावर आरोप झाल्यानंतर आम्ही थेट तहसील कार्यालय गाठलं, मात्र त्या कार्यालयात उपलब्ध नव्हत्या. मोबाईलवर अनेक वेळा संपर्क साधल्यानंतर एकदाशी त्यांनी फोन उचलला, परंतु थेट आरोपावर प्रतिक्रिया देण्याऐवजी त्यांनी मौन बाळगण्याचाच प्रयत्न केला. म्हणजे प्रश्न मोठा आहे. तहसीलदार शीतल बंडगर यांच्या मौनातून संशयच अधिक गडद होतोय का? आटपाडीत सुरू असलेल्या या वाळू तस्करीला खरंच शासकीय अभय आहे का? हा सर्व प्रश्नाचा भडीमार आता सरळ महसूल मंत्र्यापुढे आणि मुख्यमंत्र्यांपुढे.